नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील आणि तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. कारण शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी एकशे चौतीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील हजारो शेतकरी बांधवांसाठी अखेर दीर्घ प्रतीक्षेचा अंत झाला आहे. खरीप हंगाम दोन हजार वीस मधील अतिवृष्टीमुळे झालेल्या भयंकर नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकारने एकशे चौतीस पॉईंट अकरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे. यामुळे पात्र शेतकऱ्यांना हेक्टरी नऊ हजार रुपये इतकी मदत थेट डीबीटीद्वारे होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, हा निर्णय शेतकऱ्यांच्या चिकाटीचा आणि न्यायालयीन लढ्याचा आहे. शेतकरी मित्रांनो, दोन हजार वीसच्या खरीप हंगामात महाराष्ट्रातील मराठवाडा भागात विशेषतः धाराशिव जिल्ह्यात जोरदार अतिवृष्टी झाली. सोयाबीन, कापूस, ज्वारीसह इतर पिकांचे खूप नुकसान झाले. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विमा भरलेला होता आणि शेतकरी मित्रांनो, आता त्या विम्याचा विजय झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता थेट हेक्टरी काही रक्कम जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा अतिशय आनंदाचा बा आनंदाची बातमी आहे. कारण शेतकरी मित्रांनो, खासदार आणि आमदारांचा न्यायाला न्याय न्यायाला यश आलेले आहे. ते कसे आले तर शेतकरी मित्रांनो, खासदार ओमराजे निंबाळकर, स्थानिक आमदार आणि शेतकरी नेत्यांनी शेतकऱ्यांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली. त्यानंतर न्यायालयाने चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण आदेश दिले. विमा कंपन्यांचा दुसरा हप्ता रोखून तो थेट शेतकऱ्यांना देण्याचे निर्देश सुद्धा त्यांना देण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णयानंतर राज्य सरकारने हा मुद्दा गांभीर्याने घेतला. शेतकरी मित्रांनो, अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महायुती सरकारने शासन निर्णय जारी केला आणि त्यामधूनच शेतकरी मित्रांनो, एकशे चौतीस कोटी अकरा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे अडोतीस रुपये इतका निधी धाराशिव जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आला शेतकरी मित्रांनो. आणि हा निधी लवकरच थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. हा निधी येणारी रक्कम बजाज अलायन्स कंपनीने न्यायालयात जमा केलेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्या निधीला पंच्याहत्तर कोटी रुपये एवढे व्याज सुद्धा आलेले आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना थेट फायदा कोणत्या पिकांचा लागू होणार? तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे, ज्यांना खरीप दोन हजार वीस मध्ये विमा संरक्षण होते. जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना ज्यांना हेक्टरी नऊ हजार रुपये आता देण्यात येणार आहे आणि ते थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा अतिशय आनंदाचा बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कारण शेतकऱ्यांसाठी ही रक्कम मोठी दिलासा देणारी, अनेक शेतकऱ्यांच्या कर्जफेडीला, बियाणे, खत खरेदीला, नव्या हंगामाच्या तयारीला मदत करणारी आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, हे लवकरच एक ते दोन दिवसात रक्कम तुमच्या खात्यावर थेट जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.